नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत 11:30 आणि हा माझा बाबल्या दरवाजातच उभा आहे, कारण आता उन्हाची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तो घरात बसत नाही. आणि कॅमेरा घेतलाय तर त्याला वाटतंय मम्मानी. हां चला चला, घरात जायचं, घरात घरात नको. ए ए पागल, मैदानात नाही जायचं आता, कालच आणलं फिरवून. हां चला घरामध्ये काय काम चाललंय दाखव सगळ्यांना. चला चला चला, आमचा टायगर दाखवतोय तुम्हाला, बघा दाखव बाबू, चल आपली खिडकी दाखव, चल चला खिडकी दाखव, चल बापू चल. आपले कामगार कुठे आहेत? कामगार हा हे कामगार आहे, इथं बसतो घाणीत, बघा घाणीत येऊन बसला, असं करतो. हे जिथं जिथं जातील ना त्याच्या मागं मागं नुसतं पळत राहतो हा. आता हे इकडे सगळं काम चाललंय, हॅमर आणलेली आहे क्रशर, आणि त्याच्याने आता हे अशी सगळी पटापटात भिंत तुटते. आता बघा कशी ते तो डायरेक्ट सहा सहा सात सातच काढतोय बंडल डायरेक्ट विटांचा, बघितला? डायरेक्ट बंडल के बंडल ही निकाल रहा है अभी, है ना. चल बाबुली, नाकात धूळ जाईल, सगळ्यांनी सांगितलंय टायगरच्या नाकात धूळ जाऊ देऊ नका, नाही तर मोठा प्रॉब्लेम होईल. चल बाबू, हा चल, नको नको चला. आता तुम्हाला दाखवायचे आहे बघा, इथं आमच्या असे विटा पण अर्धे निघालेले आहेत. ही पोरं सगळी अशी चांगली आहेत सगळी, सब लोग अच्छे हैं, सब अच्छी मेहनत से काम कर रहे हैं. हे मराठी नाही आहेत बरं का, त्यांना हिंदी कळते, त्यामुळे मी हिंदीत बोलली थोडीशी. थांब बाबुडी, इकडे पण दाखवते. हे बघा, आता तुम्ही म्हणा काय रोज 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 तेच तेच, पण आता जे जे घडतंय ते दाखवते. आज एवढी भिंत तोडले, इथं आमचं बाथरूम होतं, इथं आमचं टॉयलेट होतं, आता काहीच नाही दिसत. आणि टायगर पण दाखवते. बाबू पायात घुसला, हळू चल हळू चल, तिथं नको नको, टाईल्सला तिने पाय कापेल, हळू चल, लय धावपळ करू नकोस. हां टायगर दाखवते. हा आमचा हॉल होता बरं का, हा हॉल होता आमचा. नो नो चला. आणि इथून ओपन झालंय ना, तर इथून सगळे आता कुत्री येत ना, रात्रीच्या टायमाला काय होतंय, घरात येत आहे. चल बाहेर हो, बाहेर हो, चल आपण तिकडे आहे ना हे करू. आमचं सामान कुठे टाकलं? शाहरुख खान तुम्ही काय जाळलं? कचरा जाळून टाकला, रोड साफ करून टाकला आहे.
पूर्ण रोड साफ केलाय पूर्ण.
बघा आमचे फार्म हाऊस <laughs> आमचे सफाई कामगार पण आम्हाला पूर्णपणे अशी हेल्प करतायत बिचारे येऊन.
फार्म हाऊस साफ केला.
आज सगळा कचरा वगैरे गोळा केला, कारण वरून सगळा कचरा येतोयच ना. ए ए मैदानात नाही जायचंय पोरा, कॅमेरा घेतला म्हणजे काय मैदानातच जात नाही. हे बघ बघ कसं पळतोय, बघा बघा कसं मान खाली घालून चाललाय बैलासारखा. ऐ संडासात काय? चला आपण सगळ्यांकडे दिवाळी मागायला जाऊ. आम्ही दिवाळी केली नाही बरं का, हां तर आपण सगळ्यांकडे मागायला जाऊ. गेला बाई, खरंच गेला दुकानात. कुठे आहे येडे, तू जाऊ नको टायगर, मैदानात जायचं नाही ना.
इकडे ये लवकर. काम नाही झालं, सगळं काम पडले. म्हणलं याला जरा बाहेर फिरू दे. हा नुसता मैदानात गाठतोय. टायगर, ए पागल, इकडे ये. ते पोर झोपली असेल तर माझ्या आवाजाने उठल. या इकडं.
नाही, आंघोळ घातली.
घालतायत का आताशी?
नाही झाली.
झाली. अहो ही रात्री सगळे आमच्या घरात तिकडं पाठीमागे कुत्रं फटाक्यांच्या आवाजाला घाबरून. काय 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 वा.
टायगरला बघून घाबरला एक माणूस डोंगराचा.
हा.
1.5 महिना झाला रस्ता विसरला ते.
हा.
हा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना.
हम्म.
तुझ्या दुकानात पण येत नाही ना मग आता?
नाही येत, मला गिऱ्हाईक तुटला.
<laughs> कुठे आहे तो आता? कुठे गेला टायगर? बघा आता कुठे गेलाय. दिवाळी बागायला आलाय सगळ्यांच्या इथं. त्याला म्हणलं चल सगळ्यांच्या इथं दिवाळी बागाय जाऊ.
आत गेला.
हा.
आत गेला.
आत गेला.
बोला बोला.
कुठे गेला? ए टायगर, चल. ए वाणी, तुझ्या इथं उंदर आहेत वाटतं, म्हणून तू वास घेतोय. बाई, काय वास घेते? चल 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 चल, मी चालली, चल चल लवकर. हा वाण्याच्या दुकानात घुसलाय बाबा. चल चल लवकर. ते उंदीर बिंदीर असतातच दुकानांमध्ये थोडेफार. तर गेला वास घ्यायला. अरे जासूस, चल बाहेर. तू यासाठी येतो का रे इकडं? सगळ्यांच्या घरामध्ये घुसतोस? हा नो, चल. ते बघा आता कुठं गेलाय बघा बघा. ए बाबा टायगर आहे काय घरात? कोणच नाही तरी चाललंय. हाय, चला चला मैदानात चला. अरे टायगर बघा, त्यांच्या घरात जागा नाही. हाय का? हाय बघ काय हाय काय तुमच्या घरात ग? का हा सारखा येतो इथं?
काय माहिती टायगर कुठे चालला तिथे?
चल चल बाहेर लवकर चल. जाताना येईल. चल इकडं हो, निघ. नो, त्याला काय करू नको. चल, लय मार खाशीला, लय मारील. चल चल काजळ्या.
हो, यांचं पाठवा दिल्लीला.
दिल्लीला, दिल्ली दरबार
हा, डायरेक्ट पार्लमेंटमध्ये जाऊ द्या.
पार्लमेंटमध्ये.
हा,
ये उपोषण करणारे बाबा कोणते?
जागृत होणार.
नाही.
काय नको तुझं असं ऐकतो.
ते नाव काय त्यांचं? नाव आठवत नाही मला.
खाता पिता आणि ढेकर देता.
अण्णा, अण्णा हजारे.
अण्णा हजारे.
अण्णा हजारे आहे ना, सेम तसेच, फक्त बॉडी नाही आहे ना, केस बिस सेम आहेत. बाबल्या, हा जा जा पॉटी करून ये बाबू. कुठं गेली माझी बाबली, कुठं गेली? अल्ले बघ, चला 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 चला. कोणी पाणी वतलंय आज झाडाला माझ्या, बरं झालं. माझ्या झाडाला बघा पाणी नव्हतं, पूर्ण हे झालेलं. काल बघितलं ना जरा, सांगितलं इथं तर वतलंय आता. गाडी बघतोय ग आमची, गाडी बघतोय. खूप घाण झाले बघा, आमच्या गाडीकडे लक्ष नाही आमच्या घरच्या कामामुळं. आज मी धुवायला सांगते सुमितला. बरोबर माझा बाबू आलाय गाडी बघायला. हा चला लवकर फिर आणि हे कर. सगळ्यांच्या गाड्या लागल्यात आज, लक्ष्मीपूजन आहे ना, त्यामुळे सर्वांनी गाड्या आणल्यात, चकाचका धुतल्यात. आमची पण गाडी धुवायला सांगते मी कोणाला तरी, है ना. कसं घराच्या कामामुळे लक्षच नाही आहे कुठेच. आमचं लक्ष्मीपूजनही आज होत नाही का काय नाही. जाऊ द्या, ठीक आहे, पुढच्या वर्षी चांगलं करू. अजून एक वर्ष नाही केलं तर नाही केलं, आहे ना. चला सरळ घरी चल, कुठं शिसू करायचं त्या वाहनाच्या इथं आता
सांगेल त्याच्या बिर्याणीची.
चल. काय त्या गोडाऊन मध्ये जातोय, उंदर आहेत का घुशी आहेत काय कळना त्याला, काय वास येतोय. चल ना. ए मी चालली हा. वाने आईस्क्रीम दे चल. 38 रुपये वाण्याची उधारी वाढत चालली आमची, आमच्या लक्षात राहत नाही. आता गेल्या गेल्या गुगल पे करते, गेल्या गेल्या. 2 दे 2, 38 48 58, म्हणजे 8 रुपयाला 2 रुपये कमी, 58. चल लवकर चल. No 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 no, मांजरीच्या मागं लागू नको, चाक लागले. चल इकडे लवकर, चल इकडे ये, चल चल लवकर चल पागल. ए चल मी चालली, जा विमान, चल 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 इकडं. टायगरला भेटण्यासाठी काय बोलावं, काय प्रेम आहे या. राधिका ताई आलेल्या आहेत टायगरला दिवाळीचा फराळ घेऊन, आम्हाला पण घेऊन, टायगरला खायला घेऊन. तुम्ही अचानक आल्या आणि ह्या असा आमचा अवतार, आणि काय सांगावं, आमची एवढा गरम होतोय ना या गरमीमध्ये, ह्या टायगरनी एवढा त्रास दिलाय आणि त्यात आता पाऊस चालू झाला, म्हटलं आता हे गळतंय का काय आमचं काय माहिती.
पाऊस हा, ते पण एक आहे ना.
तुम्ही व्हिडिओ बघितलेला ना, तरी पण तुम्हाला आम्हाला राहवलं नाही ना फराळा घेऊन येण्यासाठी.
बघितलंय बघितलं, रोज बघते मी, रोज बघते. मग फराव फराव ए ए ए ए घे.
हा हा हा, पिशव्या पिशव्या कसा वाचकतोय बघा, है ना.
खातो ना हा, मला तो बोला वाणी की हा खाय.
नाही खातो खातो, आज सकाळीच आणलेल्या मी 2 त्याला. या मग मी त्याला डिश देते.
हा, तो मला बोललाय. हे घे टायगर.
हे बघा ना सगळा पसारा माझा पडला. आता हे कामगार गेले ना, मग त्याच्या पुढे हे सगळं माझं काम होणार, सगळं तसंच.
ये लवकर, ये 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 लवकर ये ये टायगर.
बघ टायगर तुझे फॅन आहे ना, आपली फॅमिली बघा.
घे खा.
अगा हा घेऊनच जावा याला आमचं घर होईपर्यंत.
हा हा हा, चालेल ना. हा, राहणार नाही तिकडे उगा छोट्या घरात.
हा जावा घेऊन जावा. <laughs> वैताग दिलाय त्याने आम्हाला नुसतं, या घरातून त्या घरात वैताग. खाली घ्या, खाली घ्या, थोडंसं खाली घ्या.
ये ये इकडे.
हा सकाळी दोन खाल्ले, दोन आणलेले वाण्याकडून मी.
ते फ्रीजमध्ये चालू आहे फ्रीज.
मी ठेवते ना फ्रीजरमध्ये ठेवते.
हा
काय हे प्रेम म्हणावं बाबा टायगरचं, काय खरं नाही आता टायगरचं. दिवाळीचा फराळ घेऊन या ताई आम्हाला आलेल्या आहेत.
घ्या ना पिशवी, घ्या ना ती, घ्या तुम्हाला,
बघा आता काय काय आणलंय, अख्खे डब्बेचे डब्बे भरून आणलेले आहेत आहे ना.
घ्या ना.
खरंच हे बघून मला एकदम म्हणजे एकदम मन भरून आल्यासारखं झालंय, कारण माझ्या सख्यांनी कोणी अजूनपर्यंत मला फराळ घेऊन आलेले नाहीत. आणि हे आपलं नातं कसं अतूट नातं आहे, खरंच छान वाटलं मला, कारण आम्ही काही बनवलेलं सुद्धा नव्हतं. आज लक्ष्मीपूजन असून सुद्धा माझा अवतार बघा कसा आहे ना, जसंच्या तसंच मी आपल्या एकत्र ताईंनी काय काय घेऊन आलेत बघूया चला.
बघा
आले तागुली, काय काय आणलं बघ,
टायगर तर फराळ खाणार नाही,
चिवडा, शेव, चकल्या. मी कालपासून म्हणत होती मला कोण फराळ घेऊन येत कसं नाही, आणि असू द्या असू द्या, छानच झाले असतील.
पण यंदा माझ्या चकल्या नाही बरोबर झाल्या.
आणि हे बघा अनारसे सुद्धा बनवलेत ताईंनी, वा माझा फेवरेट.
हे चिरोटे चिरोटे
आणि चिरोटे सुद्धा आहेत, सगळं सगळं वाव. टायगर आपण पुढच्या वर्षी आतूकडे जायचं. हा हा टायगर, आपण फराळ घेऊन जायचं यांना. या वर्षी त्यांनी आणलं ना, आपण पुढच्या वर्षी जायचं त्यांच्याकडे, नक्की प्रॉमिस. आणि या डब्यात काय आहे?
हे बघा तर ना, काढा. मिठाई आहे, हे पण घरी बनवलेलं आहे.
मिठाई आहे. हा ही मला वाटतं मोहनथाळ घरी बनवली तुम्ही?
हे मोहनथाळ. हां मी घरी बनवते.
हा हे डब्बा
हो. आणि हे केसर मलाई बर्फी.
केसर मला, हे पण घरी?
हां हां
काय बोलता, वाव.
मी एक मिठाई सगळी घरी बनवते. पाऊस चालू झाला
चालू झाला, जाऊ दे आता. आम्ही तेच आमची गडबड चालली बाहेर, सगळं मी सामान टाकले प्लास्टिकचे पत्रे टाकलेले आहेत तसे.
मग आता कसं वरती काहीतरी प्लॅस्टिक तरी हांतरायचं ना, टाकलेत ना ते.
हा ना, पण काय झालं मी ते सामान आता
व इकडनं ते बघा ना.
काय
जय भीम.
बरे ना सगळे बरे?
बरे बरे भाऊचा
फराळ घेऊन आले ते बघा ना, म्हणतात नाही मी बघितला व्हिडिओ, मला माहिती आहे तुम्ही झोपडीत आहात, सगळेच आहे, तुम्ही फराळ नसेल बनवला, त्यासाठी ते फराळ घेऊन आले टायगरला.
भाऊ.
बघा आता दिवाळीचं बिस्किट बिस्किट स्वतः चारत पण बसलेत, परवत बसलेत.
मला तर टायगरची खूप आठवण येते, खूप म्हणजे खूपच. सगळे व्हिडिओ बघते ना.
म्हणून म्हणलं आमचं काम होईपर्यंत याला तुमच्याकडेच घेऊन जावा.
राहणार नाही ना पण.
राहील राहील, बरोबर राहील. त्याला फक्त आता थंड, त्याला गरम थंड वातावरण लागते. तो म्हणतोय मला थंडीच्या ठिकाणी नेऊन ठेवा.
या इथे पत्र्याची उई किती हीट किती.
खूप हे हे इकडे पत्र्याचे टाकलेत ना, त्याच्याने खूप हिट. आणि दरवाजा इकडे केला ना, सूर्यकिरण इकडून येतोय सगळा, असं झालंय.
हा
इकडे तर दरवाजा केला असता ना साईडला, मग इकडून सूर्यकिरण आलं तरी गरमी नसती एवढी, ऊन सगळा घरात ना.
हा जाऊ दे आता लवकर, त्यांना म्हणा लवकर लवकर करा.
नाही नाही, होईल आता पटापट. आम्ही असं कॉन्ट्रॅक्ट वगैरे दिलेलं नाही ना, स्वतःच करतोय ना.
हा ना. आपण हा म्हणजे ते असं फक्त.
मित्रांनो, आपल्या राधिका ताई आता घरी गेलेल्या आहेत. बघा पाऊस इतका चालू आहे ना, त्यांना मी छत्री पण मला देता नाही आली. छत्री द्यायला गेली पण छत्री आमचं सामान कुठे ठेवलंय काय माहिती, भेटतच नाही. आत्ताच गेल्या पावसामधून, तर बघा तिकडेच गेल्या. आणि पाऊस बघा, आणि पावसामध्ये आमची परवड बघा. मला भांडी पण घासायचीच बाहेर. बघा हे सगळा पसारा पडला इथं, भांडी घासायची. माझा बाबले आता त्यांनी भरवलंय जरा, त्यांना बिस्किट वगैरे खायला दिलंय. टायगर बसलाय आता, मस्त वाटतंय टायगरला, आहे ना दागुडी? बसा इकडं, भांडी वगैरे घासून घेते. आणि नशिबाने आमच्या घरात कुठेच गळत नाही, ते एक बरं झालं, खूप बरं झालं.
हे मी काय करते तू एवढ्या पावसात?
अरे काय करते, काय काम करते बघ, पाऊस चाललाय आणि काय करू, पसारा चाललाय सगळा झाला इथं. भांडी घासायची, 8 वाजले तरी पाऊस जाईना झाले. काय करू आता, पावसातच भिजत काम करावं लागेल ना.
आणि तो टायगर कुठं आहे? ए बस बस बस, नो नो बस.
बस बाबू बस बस, जाईल पाऊस आता.
जाणारा पाऊस आहे, जाणारा पाऊस आहे.
आ काय जाणार, थंडी वाजायला लागली मला आता. पावसाने चांगलीच परवड केली आमची. सगळं सामान आमचं इकडं तिकडं भिजलंय, त्यात काम पडलं, आता करावं तरी कुठं, भिजतच काम करावं लागेल. जाणार आहे पण तो कधी जाणार आहे?
जाईन एक तासात.
तिकडं आतमध्ये एक सिलिंग पण पडले साफ. नशीब ते झोपडं गळत नाही.
ते आपण कडक बांधलंय.